कुठलीही रेसिपी मी खात्री केल्याशिवाय तुमच्यासोबत शेअर करत नाही. तर आज मी बनवला इन्स्टंट असा रव्याचा ढोकळा. मस्त जाळीदार आणि मऊसूद झाला, चवीला पण अप्रतिम झाला. आता रव्याचा पदार्थ होता तर मला बघायचं होतं खूप वेळ राहिल्यानंतर हा कडक होतो की नाही, म्हणून मी दुसऱ्या दिवशीसाठी ठेवला. तर दुसऱ्या दिवशी सुद्धा हा तसाच्या तसा मऊसूदच राहिला. त्यामुळे मुलांच्या डब्यासाठी तुम्ही अगदी आरामात देऊ शकता. खात्रीशीर रेसिपी आहे, व्हिडिओ पूर्ण बघा.
रवा, मिरची, लिंबू, दही हे सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या घरी असतात की नाही? फक्त इनोचं पॅकेट घेऊन यायचं आहे आणि आजची इन्स्टंट रवा ढोकळ्याची रेसिपी बनवायची आहे. मुलांच्या डब्यासाठी खूप इंटरेस्टेड रेसिपी आहे. शिवाय हा ढोकळा मी दुसऱ्या दिवशीपर्यंत ठेवून बघितला, मला बघायचं होतं रव्याचा पदार्थ असल्यामुळे तो मऊसूद राहतो की नाही, आणि खरंच दुसऱ्या दिवशी सुद्धा अगदी मऊसूद असा ढोकळा होता. त्यामुळे उशिरा जरी राहिला तरी कडक होणार नाही. कारण कुठलीही रेसिपी मी खात्री केल्याशिवाय तुमच्यासोबत शेअर करत नाही. त्यामुळे रेसिपी खूप मस्त आहे, त्यामुळे व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. सुरू करूया.
ढोकळा बनवण्यासाठी 1 कप नेहमीचा जाडा रवा घेतलेला आहे. यामध्येच अर्धा कप दही घालून घ्यायचं. मेजरमेंटसाठी घरातली वाटी किंवा पेला ठेवून घ्या, मेजर कप असेल तरी चालेल. त्यानंतर एक लिंबाचा रस घालायचा आणि 1 चमचाभर आलं आणि मिरचीची पेस्ट घालायची. यातच चवीपुरतं मीठ घालायचं आणि ढोकळ्याला रंग मस्त यावा म्हणून पाव चमचा हळद घालून घ्यायची. आता यात अर्धा कप पाणी घालायचं आणि छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याची गुठळी राहिली नाही पाहिजे किंवा रव्याची सुद्धा गुठळी राहिली नाही पाहिजे, असं हे बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला घट्ट वाटलं म्हणून यात उगाचच जास्ती पाणी घालायचं नाही. आधी रवा व्यवस्थित भिजवून घ्यायचा, कारण रवा आहे तो फुलला की त्याचं अजून थिकनेस वाढतो. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शक्यतो एकाच डिरेक्शनला असं फेटून घेतलं ना की गुठळ्या अजिबात राहणार नाही. तर हे बघा, हे छान असं मिक्स झालेलं आहे, पण मला थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी 2 चमचे पाणी पुन्हा ॲड केलं आणि हे रनी कन्सिस्टन्सीमध्येच ठेवायचं आहे आपल्याला. तर सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं, पण यामध्ये साखर घालायची राहिली म्हणून 2 चमचे साखर घालून घेऊया, म्हणजे ढोकळा जो आहे तो मस्त आंबट गोड चवीचा होईल. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि हे बॅटर जे आहे ढोकळ्याचं ते बघा इतपत रनी कन्सिस्टन्सीमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की अर्धा तास आपल्याला हा रवा जो आहे तो मुरत ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर रवा चांगला मुरला, बॅटर अगदी व्यवस्थित तयार झालं की मग यामध्ये 1 चमचाभर इनो फ्रूट सॉल्ट घालायचा. त्यावर चमचाभर पाणी घालून इनो ॲक्टिवेट करायचा आणि एकाच डिरेक्शनला फेटून हे जे रव्याचं मिश्रण आहे ते इनोमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त वरून फेस आलेला आहे बघा, आणि जसं आपल्याला ढोकळ्याला बॅटर लागतं नाही का, तसंच्या तसं तयार झालेलं आहे. तर ढोकळ्याचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. दुसरीकडे मी एका भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. मी कुकरचा डबा वापरला, तुम्हाला जे भांडं योग्य वाटेल ते तुम्ही वापरू शकता. भांड्याला तेल लावून हे सगळं ढोकळ्याचं बॅटर यामध्ये ओतून घ्यायचं, टॅप करायचा, म्हणजे एक्स्ट्राची हवा असेल तर ती निघून जाईल आणि ढोकळ्याचे बॅटर जे आहे ते एकसारखं सगळीकडे पसरेल. त्यानंतर दुसरीकडे मी भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. त्या मधोमध वाटी ठेवली आहे, वाटीमध्ये सुद्धा पाणी ठेवलेलं आहे. तर ही वाटी जी आहे ह्या डब्याच्या सपोर्टसाठी ठेवलेली आहे, म्हणजे डबा इकडे तिकडे हलणार नाही आणि तो व्यवस्थित त्या भांड्यामध्ये राहील.
आता यावर झाकण ठेवायचं. स्लो टू मीडियम गॅसवर 15 ते 20 मिनिट हे वाफवून घ्यायचं. 20 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि सुरीने किंवा टूथपिकने हा ढोकळा आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. म्हणजे सुरी किंवा टूथपिक जे तुम्ही वापराल ती क्लीन आली की समजायचा हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर इथे बघा, सुरी अगदी व्यवस्थित क्लीन आलेली आहे, म्हणजे ढोकळा तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे भांडं जे आहे ते खाली उतरून घ्यायचं. भांडं खाली उतरून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गरम असताना अजिबात त्याला छेडछाड करायची नाही, नाहीतर ते सगळं चिकटून ढोकळा आपला खराब होईल. त्यामुळे पूर्ण थंड झालं की मग साईडने लूज करायचा. हा ढोकळा जो आहे तो सगळा व्यवस्थित लूज करून घेतल्यानंतर एका ताटामध्ये काढायचं. वरून थोडंसं टॅप करायचं म्हणजे व्यवस्थित ढोकळा खाली येईल. आता तुम्ही बघा, कुठेही चिकटलेला नाही, अगदी व्यवस्थित आलेला आहे. बघा, बेस किती क्लीन आहे, म्हणजे तो अगदी व्यवस्थित आलेला आहे डब्यातून. आणि थिकनेस पण किती छान आलेला आहे बघा, सगळीकडे एकसारखा आणि मस्त मऊसूद झालेला आहे ढोकळा. तर आता काय करायचं, ढोकळा आहे मग त्याला छानसा तडका लागतो की नाही, म्हणून तडका वाटीमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये सुरुवातीला मोहरी घातली, मग कढीपत्त्याची पानं, एवढं करेपर्यंत थोडंसं तेल थंड झालं की मग पाव चमचा हिंग घालायचा आणि तेल अजून थंड झालं की मग 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि हा मस्त चुरचुरीत तडका जो आहे या ढोकळ्यावर ओतून घ्यायचा आहे. तर मस्त हा ढोकळा तयार झालेला आहे, त्यावर तडकासुद्धा देऊन झालेला आहे. चवीला अप्रतिम लागणार आहे ढोकळा. तडका घालून झाला की मग तुम्हाला त्याच्या जशा वड्या पाहिजेत तशा वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर सुरीने आता मस्त ह्याच्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. आणि बघा, आता तुम्हाला मी थोडे पुढे दाखवणार आहे या ढोकळ्याला काय जाळी आलेली आहे. वाटतो का हा रव्याने बनवलेला? अगदी अप्रतिम झालेला आहे बघा आणि मस्त जाळी आणि छान असा मऊसूद सुद्धा झालेला आहे. बघा किती सॉफ्ट झालेला आहे आणि जाळी पण किती अप्रतिम आलेली आहे बघा. जसं आपण बेसनचा ढोकळा बनवतो ना तसाच जाळीदार झालेला आहे आणि खूप छान लागतो, चवीला अप्रतिम लागतो. मी थोडा जास्ती वेळ सुद्धा याला ठेवून बघितला, म्हणजे सुकल्यानंतर हा कडक होतो की नाही हे सुद्धा पाहिलं, पण जास्त वेळ राहिला तरी सुद्धा हा मऊसूदच राहतो. त्यामुळे ढोकळ्याची ही रेसिपी आहे, इन्स्टंट आहे, पटकन होणारी आहे, करून बघा. आणि हा ढोकळा मस्त हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर एन्जॉय करा. मुलांना डब्यामध्ये देणार असाल तर सॉसेस किंवा चटणी जी मुलांना आवडेल त्याप्रमाणे देऊ शकता. चटणी तुम्ही कमी तिखट केली तरी मुलं खातील, कारण हा पुदिन्याच्या चटणीबरोबर खूप छान लागतो. मस्त जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. रेसिपी नक्की करून बघा, कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगायला सुद्धा विसरू नका बरं का.
तर मग इन्स्टंट रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, त्यामुळे डब्यासाठी नक्की ट्राय करून बघा. कशी झालेली आहे रेसिपी मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा मस्त मस्त रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू नवीन रेसिपी सहित नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.